आश्चर्य आहे. बरेच दिवस झाले वाट पाहते ती फक्त माझ्या सौभाग्याची वाट पाहते, पण माझ्या सौभाग्याचं येणं माझ्या महालात काही झालं नाही. आणि म्हणूनच तर माझ्या सौभाग्याचा शोध घेत घेत आज माझी पावलं पडली ना ती या भामादेवींच्या महालापर्यंत पडली. पण सांप्रत जो महाल आहे ना, महाल भामादेवींचा आहे. या महालावरती जो पूर्णपणे अधिकार आहे ना तो भामादेवींचा आहे. मग आपण आल्याची जाणीव अगोदर भामादेवींना करून देणं हे तुझी धोरण. असंच करावं. हाक देऊन पाहावी. अहो भामादेवी.
झालं, 15 दिवसानंतर सुख लाभलं आणि कोणी ना कोणी आलं तडफडायला. द्वार उघडणारच नाहीये.
अहो भामादेवी.
काही झालं का यांना? माझं सुख कुणाला पाहवतच नाहीये.
आहेत की नाही काही कळत नाही. एवढी हाका देते, मला वाटते ना ऐकू येत नाही की काय. पुनश्च हाक देऊन पाहावी. अहो भामादेवी.
काय झालं का यांना?
आश्चर्य आहे. एवढी हाका देते पण माझ्या स्वागतासाठी
आजच यायला हवं. सारेच जण माझ्या सुखाच्या आड येत आहेत. पाहायला हवं.
तोंड मुरडता.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काय
काय कसे काय, बरे आहात ना?
चाललंय देवांच्या आशीर्वादाने.
हो.
तुमचं?
चाललंय सौभाग्याच्या आशीर्वादाने.
येते का?
एक महत्वाचं काम होतं.
नाही, कामाशिवाय तुम्ही येणारच नाही हो.
आता कामाशिवाय उगीच तुमच्या महालात कशाला येऊ आणि तुम्हाला त्रास द्यायला.
बोला. काय काम काढलं?
मी काय म्हणते, आत येऊ?
काय? काय?
हो.
म्हणजे आत येऊनच सांगणार आहात?
आता द्वारावर राहून काय बोलावं?
या.
येऊ?
काय करणार? हो, हो, हो. काय?
आत आले हो.
मी फक्त बोट धरायला दिलं, हात धरायला दिला नाहीये. इथे थांबून काय ते बोला.
बरोबर आहे. अहो दोष तुमचा नव्हे, हा महाल तुमचा आहे. या महालावरती पूर्णपणे अधिकार तुमचा आहे.
साहजिकच.
अर्थात तुम्ही सांगावं आणि आम्ही ते ऐकावं.
हा.
महत्वाचं काम कोणतं?
कोणतं?
मला सांगा. भामादेवी हे आले.
हे?
हो.
हे म्हणजे?
ओ हे ओ, तुमचे ते आमचे, आमचे ते तुमचे.
हा, म्हणजे आमचे ते तुमचे आणि तुमचे ते आमचे.
सौभाग्य.
प्राणेश्वर.
आले?
खोटं बोलायची सवय नाही मला.
हो ना?
हो, आले.
कुठे आहेत?
गाढ निद्रा घेत आहेत.
तुमचं मला जरा बाजूला मला त्यांचं दर्शन घ्यायचंय.
हो हो हो.
केव्हा दर्शन घेते असं झालंय मला.
हो.
हो.
आत येण्यास सक्त मनाई आहे.
काय सांगताय?
परवानगी शिवाय कोणीही आत येऊ नये.
अरे बाप.
हुकुमावरून.
कडक नियम लावला तो.
होय तर.
हे नियम आजच लावलात की अगोदर पासून आहे?
गेल्या वर्षी, पण आजकाल ते चालत नाहीत, बंद करून ठेवले.
कसं आहे, आता अधिकार तुमच्या हातात आहे.
मग पट्टराणी आहे मी.
काय तुम्ही नियम लावाल हे मी काही सांगू शकत नाही.
हा.
पण त्यांना जाऊन सांगा त्यांची लाडकी रुक्मिणी आली म्हणून.
काय?
अहो, माझं नाव ऐकलं ना, मला दर्शन देण्यासाठी या महालाच्या द्वारावरती माझं सौभाग्य आहे.
होय तर.
फक्त माझं नाव सांगा त्यांना.
लाडाच्या तुम्ही, प्रेमाच्या, तुमचं नाव ऐकल्यानंतर धावत पळत.
आहेच मी, प्रेमाची मी.